उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून सलग पडणाऱ्या पावसामुळे फ्लॉवर उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. फ्लॉवर पिकावर पावसामुळे घाण्या रोगाचा प्रादुर्भाव वाढल्यानं फ्लॉवरचं पीक शेतात सडून खराब होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान होत आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
गेली आठवडाभरापासून उत्तर पुणे जिल्ह्यात सततच्या रिमझिम पावसाने तरकारी पिकाला मोठा फटका बसत असून रिमझिम स्वरूपाच्या पावसामुळे फ्लॉवर पीक खरं तर शेतातच सडून खराब होत आहे. मी सध्या फ्लॉवरच्या पिकामध्ये आलेलो असून आपण या ठिकाणी जर परिस्थिती पाहिली तर सततचा रिमझिम स्वरूपाचा पाऊस बरसत असल्याने फ्लॉवर पीक हे खरं तर शेतातच सडून चाललेलं आहे आणि त्यामुळे परिणामी फ्लॉवर उत्पादक शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसलेला आहे. आपण जर परिस्थिती जर पाहिली तर या ठिकाणी आपल्याला हे फ्लॉवरचं पीक सडलेलं पाहायला मिळतं आणि त्यामुळे बळीराजा शेतकऱ्याचं खरं तर केलेला खर्चही वसूल होतो की नाही अशी परिस्थिती पाहायला मिळते. आपल्यासोबत बोलण्यासाठी शेतकरी आहेत, काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या?
सध्याची अशी परिस्थिती आहे का जो पाऊस चालू झाला आहे त्यामुळे गाण्या प्रकार फ्लावरवर जास्त येतो. एकरी खर्च आहे सत्तर ते ऐंशी हजार रुपये. आता सध्या ते पण भागणं मुश्किल आहे. आता तुम्ही पाहत असाल याच्यामध्ये किती खराब झालेला माल दिसतोय तुम्हाला. आता तुम्ही वाटलं तर पहा, असा एकही त्याचा फ्लावरचा गड्डा चांगला नाही, टोटल खराब झालेला आहे पावसाच्या याच्यामुळे.
नक्कीच घाण्या प्रकारचा रोग या फ्लॉवर पिकावरती आल्याने याचा मोठा फटका फ्लॉवर उत्पादक शेतकऱ्यांना बसला असून केलेला खर्चही वसूल झाला नसल्याने शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे. हेमंत चापुडे, झी मीडिया, मंचर, पुणे.
गोंदियाच्या अर्जुनी तालुक्यातील आदिवासी भागामध्ये शासनाच्या लेटलतीफ कारभारामुळे संस्थांचं मोठं नुकसान झालंय. पावसामुळे उघड्यावर ठेवलेल्या धानाला कोंब फुटलेत. यामध्ये एक हजार क्विंटल धान सडलंय. दोन हजार तेवीस मध्ये आदिवासी संस्थांनी खरेदी केलेलं धान महामंडळाकडून उचलण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे खरेदी केलेलं धान आदिवासी संस्थांकडे दहा महिन्यांपासून तसंच पडून आहे. हे धान दोन महिन्यांच्या आत महामंडळाने उचल करणं बंधनकारक आहे. मात्र दहा महिन्यानंतर आता धानाची उचल सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे झालेल्या नुकसानीची शासनानं भरपाई द्यावी अशी मागणी संस्थेच्या वतीनं करण्यात आली आहे.
काही धान उघड्यावर घेण्याची परमिशन आम्हाला महामंडळाने दिली आणि या कनेरी सेंटरला अकरा हजार काही क्विंटल धान खरेदी आम्ही उघड्यावरती केली. आता उघड्यावरती धान केल्यामुळे आज खरेदी केला तेव्हापासून अकरा दहा आठ ते नऊ महिने धान उघड्यावरतीच राहिले. पाऊस आला, ऊन आला, ह्या सगळ्याचा परिणाम धानावरती पडला आणि धान एकदम घट झाली, काही धान सडला, काही धान पोचा पडला. याचा जबाबदार कोण? ह्या जबाबदारी सरकारने घ्यावी अशी माझी सरकारला विनंती आहे.
धुळे जिल्ह्यामध्ये गेल्या दोन दिवसांपासून पावसाने उसंत घेतली आहे. त्यामुळे आता शेतीच्या अंतर्गत मशागतीच्या कामांना सुरुवात झाली आहे. जिल्ह्यामध्ये खरीप हंगामाच्या एकूण चौऱ्याण्णव टक्के पेरण्या पूर्ण झालेल्या आहेत. खरीप हंगामाचे तीन लाख एकावन्न हजार क्षेत्रावर खरीप पिकांची पेरणी झाली आहे. यंदा कापसाबरोबर मका पिकांचं क्षेत्र वाढलंय. खानदेशामध्ये मनी क्रॉप म्हणून ओळखलं जाणाऱ्या कापसाची यंदा दोन लाख आठ हजार हेक्टर क्षेत्रावर लागवड झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
या दोन तीन दिवसापासून पाऊस जरा थांबलेला आहे आता आणि थोडा ऊन पण पडलेलं आहे, त्याच्यामध्ये आम्हाला शेतकऱ्याला थोडं काम करता येते. आता बघितलं माझ्या शेतामध्ये कपाशीला आम्ही खत टाकण्याचं काम आहे जे थांबले होतं ते आता करता येते आणि शेतामध्ये खूप असं सारं तण वाढलेलं आहे, ते सुद्धा निंदणी कोपणीचं काम आम्हाला आता याचा या सीझनमध्ये आपण करता येईल.
वाशिम जिल्ह्यामध्ये सोयाबीन पिकावर रोगाचा प्रादुर्भाव वाढलाय. वातावरणात बदल झाल्यामुळे रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर वाढताना दिसतोय आणि त्यामुळे सोयाबीनच्या उत्पन्नामध्ये घट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी वर्गात चिंतेचं वातावरण आहे. बातमी नंदुरबारमधली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूरमध्ये अतिवृष्टीचा पिकांना फटका बसलाय. शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. तर नुकसानीचे पंचनामे करून तातडीने मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये झालेल्या संततधार पावसामुळे पिकांवर अळीचा प्रादुर्भाव झालाय. नायगाव तालुक्यामध्ये सलग चार दिवस पाऊस बरसलाय. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतात जाता आलं नाहीये.
पावसामुळे चोवीस तास पाऊस लागल्यामुळं घराच्या बाहेर न जाता येत आपल्या शेतावर आळी पडली, त्यामुळं फुलं आलं पण आळी पडली, पुन्हा पिवळे पानं पडली, याच्यामध्ये शेतकरी घाटात आहेत आणि उत्पन्नामध्ये सुद्धा घट कमी आहे अशी अवस्था आहे.
पिकांवर फवारणी करता आलेली नाहीये. त्यामुळे पिकांवर अळीचा प्रादुर्भाव झालाय. याशिवाय सोयाबीनची पानं ही पिवळी पडली आहेत आणि फुलधारणेच्या वेळी अळीचा प्रादुर्भाव झाल्याने याचा थेट सोयाबीन उत्पादनावर परिणाम होणार आहे. त्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झालेत.
शेतकरी परेशान आहेत. दुबार पेरणीमुळं संकटात शेतकरी पहिला आले, पुन्हा पावसामुळं चोवीस तास पाऊस लागल्यामुळं घराच्या बाहेर न जाता येत ना, आपल्या शेतावर आळी पडली, त्यामुळं फुलं आलं पण आळी पडली, पुन्हा पिवळे पानं पडली, याच्यामध्ये शेतकरी घाटात आहेत आणि उत्पन्नामध्ये सुद्धा घट कमी आहे अशी अवस्था आहे. शेतकरी परेशान आहेत.